माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला. त्याच सभेत सांगितलं, ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेल. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध मला प्रारब्ध ठरवायचा अधिकार आहे. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तुम्ही बोगस केलं, तुम्ही दादागिरी केली, तुम्ही भूत ताब्यात घेतले, तुम्ही लोकांना दाब दिला, तुम्ही जे जे नाही ते वाटलं, तरी सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 74,834 मताचेच लीड तुम्हाला घेता आली. बघा, आणि माझ्यासारखा ज्याने इमानी इतबारे काम करून लोकांची सेवा करून मतं मागून मतं घेतले, अशाला बीड तालुक्यामध्ये 1 लाख मताच्या वर जास्त लीड आहे. तुम्ही त्याचं कसं विश्लेषण आहे त्याचं कारण सांगतो. बीड तालुका हा 3 विधानसभा मतदारसंघात विखुरलेला आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघात 22,000ची लीड आहे. केज विधानसभा मतदारसंघात 10-11 हजाराची लीड आहे. बीड विधानसभेमध्ये 63,000ची लीड तुम्हाला दिसती, पण त्या बीड तालुक्यातल्या बीड तालुक्यानं ती लीड 63,000 नाही तर ती जवळपास 73-74 हजार दिली. आणि शिरूर तालुक्यानं बीड विधानसभेच्या मतदारसंघातल्या 7,000 लीड कमी केली, त्याच्यामुळं ते 63,000चा आकडा दिसतोय. पण याच्यात 1 लाख मताची लीड एकाच तालुक्यानं दिली, ती म्हणजे बीड. त्याच्यामुळं नतमस्तक आहे.